जमशेदपूरपासून जेमतेम 45 किलोमीटर वसलेलं एक गाव, नाव आहे jadugoda. ऐकायला भारी वाटतंय ना, पण खरं सांगू का, इथं काही जादू नाही, फक्त शाप आहे. होय, भारतातलं सगळ्यात शापित गाव म्हणजे jadugoda. आज जगात 9 देशांकडे अण्वस्त्र आहे. त्या 9 देशांमध्ये आपला भारत देखील आहे. पण भारताला त्या 9 देशांमध्ये टिकून राहण्यासाठी एकट्या जादूगोडाचा बळी दिला जातोय. गेल्या कित्येक वर्षांपासून हे गाव एक एक जीव गिळत चाललंय. जंगलांच्या कुशीत, डोंगरांच्या छायेत वसलेलं हे गाव वरून पाहिलं तर सगळं हिरवगार, शांत वाटतं, पण या शांततेखाली दबून बसलाय एक मोठा आक्रोश. आज इथं 200हून जास्त लोक अंगाने अपंग झाले. कोणाचा पाय फुललाय, कोण लंगडतंय, कोण बोलू शकत नाही, कोण सगळ्याच अंगाने मोडलाय. गावातल्या 30% बायकांना मुलंच होत नाही. पण असा कुठला शाप लागला या गावाला? हे गाव नक्की काय भोगतंय या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे हा शाप सुरू झाला 1967 पासून. त्यावेळी jadugoda गावाजवळ युरेनियमच्या खाणी सुरू झाल्या. हा uranium म्हणजे अण्वस्त्र बनवायच्या किंवा अणुऊर्जा तयार करण्याच्या प्रोसेसमधला सर्वात प्रभावी पदार्थ, देशाच्या सुरक्षेसाठी महत्वाचा, पण खरं तर गावकऱ्यांसाठी तो शाप ठरला. या खाणीतून निघणाऱ्या रेडिएशनचं सावट आता संपूर्ण परिसरावर पसरलेलं आहे. खाणीतून 10 किलोमीटरच्या आत असलेले गाव इचडा, दुडको, मेचुआ, भाटीन, बांगो, माटीगोडा या सगळ्यांना या रेडिएशनच्या झळा सोसाव्या लागत आहेत. इथं uranium काढताना प्रचंड प्रमाणात किरणोत्सर्गी कचरा तयार होतो. अंदाजे 1 किलो uranium मिळवण्यासाठी तब्बल 1750 किलो कचरा निर्माण होतो. या कचऱ्याला साठवण्यासाठी जे मोठाले तलाव बनवले जातात त्यांना शेपटी तलाव किंवा टेलिंग पॉन्ड असं म्हणतात. UCIL म्हणजेच uranium corporation of India लिमिटेडच्या स्वतःच्या अहवालात हे स्पष्टपणे नमूद केलं गेलं आहे की या तलावांमध्ये अत्यंत धोकादायक किरणोत्सर्गी घटक असतात. सध्या jadugoda आणि तुरुमडीह भागात असे 2 प्रचंड शेपटी तलाव आहेत जे अनेक एकर जमिनीवर पसरलेले आहेत. या तलावांच्या आसपास राहणाऱ्या लोकांना आपल्या आरोग्याचा आणि भविष्यातील पिढ्यांच्या आरोग्याचा मोठा धोका निर्माण झालेला आहे. हे तलाव जितके तुमच्या घराजवळ असतील तितका तुमच्यावर धोका जास्त. या भागातील काही लोक तर अवघ्या 100-200 मीटर अंतरावर राहतात. उदाहरणार्थ चाटीकोचच्या गावात सुमारे 70 कुटुंब या शेपटी तलावाजवळ राहतात. वर्षानुवर्ष इथं लोक किरणोत्सर्गी कचऱ्याच्या सावटाखाली जगत आहेत. निरोगी शरीर घेऊन जन्मणं इथं भाग्याचं मानलं जातं. मुलं अपंग होऊन जन्मतात, अनेकांना तर कॅन्सर होतो, मासिक पाळी बंद होते, नपुसकत्व, गर्भपात, वंध्यत्व अशा असंख्य आजारांनी इथलं जनजीवन पोखरलेलं आहे. तरीही UCIL आणि सरकार याकडे दुर्लक्ष करताना दिसतात. जेव्हा कंपनीकडून आश्वासन दिलं जातं की लोकांना दुसरीकडे वसवलं जाईल, त्यावेळी काही काळ विश्वास ठेवला जातो, पण वर्ष उलटली तरी परिस्थिती तशीच राहत असल्यानं जनतेचा संयमही संपत चालला आहे. संपूर्ण भागातील हवामान, पाणी, जमीन यांचं प्रदूषण इतकं वाढलंय की आता ते पुन्हा शुद्ध होण्यासाठी अनेक दशकं लागतील. शेपटी तलावातील पाणी पावसात ओसंडून वाहतं आणि गावात शिरतं. त्यामुळे किरणोत्सर्ग थेट घरात येतोय असं म्हणायला काहीच हरकत नाही. प्रशासन आणि UCIL एकमेकांवर जबाबदारी ढकलत राहतात, पण त्यातून लोकांचे प्रश्न काही सुटत नाही. jadugoda झारखंडमधील युरेनियम खाणीचा विषय 90च्या दशकात प्रथम चर्चेत आला. 1998 मध्ये बिहार विधान परिषदेच्या पर्यावरण समितीने जादूगोडाला भेट दिली आणि अहवालात नमूद केलं की UCILच्या टेलिंग तलावातील किरणोत्सर्गी कचऱ्यामुळे आजूबाजूच्या आदिवासी लोकांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होत आहे. या भागातील लोकांमध्ये कर्करोग, वंध्यत्व, जन्मदोष, त्वचेचे आजार, थकवा यासारख्या समस्या आढळून आल्या. मागे एकदा UCILच्या संचालकांनी याला नाकारण्याचा प्रयत्न केला, पण जपानच्या क्योटो विद्यापीठातील डॉक्टर हिरोकी कोडे यांच्या अहवालात त्याची पुष्टी झाली. त्यांनी स्पष्ट सांगितलं की टेलिंग तलावाजवळ किरणोत्सर्ग 10 मिलीसिवर्ट वर्षाच्या पुढे आहे, जे आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक आहे. हवेत रेडॉन वायूचे प्रमाणही वाढले आहे. 2007 साली Indian Doctors for Peace and Development संघटनेनं 2000 कुटुंबावर केलेल्या अभ्यासातही याच निष्कर्षाला दुजोरा दिला. कोलकात्याच्या जाधवपूर विद्यापीठानेही jadugoda नदी व परिसरातील जमिनीचे प्रदूषण अधोरेखित केलं. या सगळ्या निष्कर्षावरून एक गोष्ट लक्षात येते की जादूगोडातील युरेनियम खाणकाम हे फक्त विकासाचं प्रतीक नाही, तर हजारो आदिवासींसाठी आरोग्य आणि अस्तित्वाचा गंभीर प्रश्न बनलेला आहे. jadugoda परिसरात रेडिएशनमुळे उद्भवणाऱ्या आरोग्य समस्यांची स्थिती अतिशय भयंकर आहे. बीबीसीच्या टीमने इचडा, दुडको, मेचुआ, भाटीन, बांगो, माटीगोडा, डुंगरीडीह, चाटीकोचा, तिलायतंड आणि झरिया या गावांमध्ये सर्वेक्षण केलं होतं आणि त्यात धक्कादायक गोष्टी उघड झाल्या. जसं की 100 पैकी 300 पेक्षा जास्त महिलांचा तिथं गर्भपात होतो. काही महिलांनी सांगितलं की त्यांना 4-5 वेळा मृतबाळं झाली आहेत. दुडको येथील महिलांनी स्पष्ट केलं की गर्भधारणेच्या 2-3 महिन्यातच गर्भपात होतो. आरोग्य विभागाच्या आकडेवारीनुसार पूर्व सिंहभूममध्ये तर गर्भपाताचं प्रमाण तब्बल 6.17% आहे, तर जादूगोडामध्ये हे प्रमाण थेट 30.15% पर्यंत पोहोचलेलं आहे. सहेया लतिका सिंग यांनी सांगितलं की त्यांच्या अंगणवाडी परिसरात 4 महिन्यात 5 महिलांचा गर्भपात झालाय. डॉक्टर रणजित महाकुंड यांचं म्हणणं आहे की रेडिएशनमुळे गर्भपात आणि अपंगत्वाचा धोका प्रचंड वाढतोय. रेडिएशन आणि कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर सुशील कुमार शर्मा यांनी स्पष्ट केलं की रेडिएशनमुळे गर्भातील गुणसूत्रांमध्ये बिघाड होतो. गर्भ 46 गुणसूत्रांनी तयार होतो, पण रेडिएशनमुळे ही रचना बिघडते आणि त्यामुळे बाळ अपंग जन्मतं किंवा गर्भपात होतो. गावातील लोक सांगतात की पूर्वी केवळ शारीरिक अपंगत्व असलेली बाळ जन्मायची, पण आता मानसिक अपंगत्वही वाढत आहे. एका यादीत 100 पेक्षा जास्त अशा मुलांची नावं आहेत. ही परिस्थिती केवळ आकड्यांपुरती नाही, तर हजारो जीवांचा एक असहाय्य आक्रोश आहे. jadugoda हा भाग देशासाठी अणुऊर्जेचा स्रोत असला तरी या ऊर्जेची खरी किंमत इथल्या लोकांना भोगावी लागत आहे. इथं केवळ जमीन नाही, तर जीव, आरोग्य आणि भविष्यही प्रदूषित होत आहे.
गर्भपात, अपंग मुलं आणि रेडिएशनच्या त्रासांमुळे अनेक कुटुंब धोक्यात आहेत. तुम्हाला हा विषय महत्त्वाचा वाटला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच Vishaych Bhariच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे विचार कमेंटमध्ये जरूर लिहा, कारण तुमचा आवाज बदल घडवू शकतो. jadugoda फक्त नावापुरतीच राहू नये, तिथं खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा जगणं फुलावं हेच आपलं ध्येय असायला हवं. यासाठी हा आमचा प्रयत्न. धन्यवाद.